<laughs> राहायचे नाही धरून देते नीट. हम्म. काय
चिंबोरी.
चिंबूर सांगा वरत आले बाळा.
वस्ती वस्ती वर आखी दिसते.
अरे सर हे लक्ष.
मोठी का?
हम्म, दोन पानाचे आहे माझ्या. इकडं माती आहे ना.
नमस्कार मंडळी, मी Ganesh Gawanda पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आणि मित्रांनो आम्ही लक्ष्मण, सार्थक आणि मी हे बघा ते जाळे काढतात आणि आपण मित्रांनो आज दिवसा fishing साठी आलो आहे. तर मित्रांनो आजचा आपला प्लॅन जरा वेगळा होता. आपण आज वामाश पकडणार होतो, पण मित्रांनो अजून पाणी तिथं भरपूर आहे आणि आपण काही टूप किंवा असं वगैरे तरवण्यासाठी काही घेऊन आलो नाही. त्याच्यामुळे मित्रांनो आपण आज बघा या ठिकाणी जाळ टाकणार आहोत. फक्त मित्रांनो आज आपण आता मळ्याचे मासे पकडणार आहोत. हे बघा. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर हे बघा मित्रांनो आज आपण फुल तयार करा आता एक दोन तीन आणि ह्याच्यामध्ये एक जाळा आहे. हे बघा अजून एक जाळा आणलं होतं खास वाय मासे आणि खोली मासे पकडण्यासाठी. पण मित्रांनो आपला आज प्लॅन काही सक्सेस झाला नाही. त्याच्यामुळे मित्रांनो आज आपण एक मळ्याचं आणि एक कांडीचं जाळं इथे टाकणार आहोत फक्त. तर चला मित्रांनो आम्ही जाळ टाकून घेतो. खालून जे हो हे शेरणीचे कवडे आहेत नाही ते शेरणी खालून जे हे शेरणी वाय मासं दुसरं काही दिसत नाही मळ्याशिवाय. हां बाळा जा या आणि थोडासा भात बघू खवली येता का.
हां हां आणि
तू खोल ना.
दे ना.
तू खोल ना.
मित्रांनो आपण थोडंसं जेवण टाकून बघू. हां कसं खोलता?
कडे लोट ना.
हां तर मित्रांनो आपण हे बघा जेवणसुद्धा घेऊन आलो. तर मित्रांनो थोडासा जेवण टाकू बघू खवले येतात का. आले तर मित्रांनो आपलाच फायदा होईल. जेवणावर आहे ना मित्रांनो, खवले जर असले ना तर पटापट येतात, म्हणजे आपल्याला पकडायला सोपे जातात. त्यासाठी आम्ही असं जेवण पण घेऊन आलो होतो थोडंसं, जास्त नाही. तर हे हे बघा पाणी उतळ असल्यामुळे मित्रांनो तर खवली मासा अजिबात चुकूनसुद्धा एक पण दिसत नाही. हे बघा. आणि मा पाणी मित्रांनो काही जास्त खोल नाही, एकदम असं आहे गुडघ्याच्या वर जेमतेम असेल त्याच्यापेक्षा खोल पाणी नाही. हे बघा मित्रांनो एवढा टाईम झाला तरी अजून एक पण खवली मासा दिसत नाही. हे बघा. चला मित्रांनो बघूया आपल्याला आज मळ्यास मासे तर भेटतात का. जास्त खालू नको टाकू लक्षा, जास्त खालू नको जा. शेरणीसपासून गेलाय ना? हां लाय मग तेटूनच. चला मित्रांनो पुढचा व्हिडिओ जाळ टाकून झाल्यावर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो आता आहे ना आपली जाळ दोन्ही टाकून झाले आणि आपण जरा व्यवस्थित करायला घेतले रे, म्हणजे जाळ व्यवस्थित बसून घेतली जेणेकरून उसू राहणार नाहीत. कारण मित्रांनो आपलं जा मळ्या जाळ आहे ना ते जर उसू राहिलं तर त्याच्या खा खालून आपल्याला मळे इकडे तिकडे जातात, त्याच्यामुळे ते भेटत नाही. त्यामुळे मित्रांनो हे बघा लक्ष्मण आणि सार्थकनी व्यवस्थित जाळे लावून ठेवले. आता मित्रांनो आहे ना आपण वाट बघूया, म्हणजे जवळजवळ मित्रांनो आपल्याला अर्धा तास जाईल. आपण इथं जाळ टाकून ठेवणार आहोत, नंतरच बघू आपल्याला या ठिकाणी मासे आता किती भेटतात ते. हं काय शिंगाडे काय जमगार पाणी आहे ना, ते कसं मोठं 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 आहे ना. हे बघा मित्रांनो शिंगट्याची साईज बघा कशी आहे. ठीक आहे.
मित्रांनो चला आपल्याला एक तासापेक्षा जास्त टाईम झाला, मी जाळ काढायला सुरुवात केली. बघू आता आपल्याला जाळ्याला किती मासे अडकलेत. मी तुम्हाला मित्रांनो जाळ काढल्यावर दाखवतो आता. या मित्रांनो आपल्या मळ्याच्या जाळ्याला तरी थोडेफार दिसतात, पण त्या जाळ्याला किती आहेत हे सांगता येत नाही. तर मित्रांनो आता दोन्ही जाळे काढून झाले का दाखवतो तुम्हाला आपले मासे आज किती आपल्याला सापडतात या जागेवरती. आपल्याला मित्रांनो हे बघा एक जाळ काढून झाला आता, बघू त्याला आहेत का नाही मासे ते. पप्पा करून धावा नाही, पप्पा करून नाही ना दिसा. हां आहेत हां ते आहेत मित्रांनो, त्याला थोडंफार आहेत मित्रांनो बऱ्यापैकी. एवढं मित्रांनो जाळ पण खराब झालं. आणि आता मित्रांनो ते दुसरे आपल्या जाळं काढायला सुरुवात केली, ते काढून झाल्यावर दाखवतो आता.
खाऊन घ्या ना.
पाहिजे थोडं नाही मस्त लागलं ना रे,
हं यारच नाही.
दिसाय दिसाय पण दड दगडा दडलं ना.
साधा गुतून रे.
तर हे मित्रांनो आपल्या एका जाळ्याचे मासे बऱ्यापैकी आहेत, छोटे आहेत पण मित्रांनो साईज जरा एकदम झिरोचे असल्यामुळे. आता बघू मित्रांनो ते जाळ काढून झालं त्याला किती आहेत ते. आपलं आहे ना मित्रांनो शेवटचे जाळ काढून झालं आता. आपण नको आपलं
का बुवा
तिकडं ठेवत नाही जाईल तो दोघा
हो दे
त्याच्यातच ठेव ना देवा मग आहेत का
विचार
एवढ्या मित्रांनो आहेत थोडेफार, जास्त काय एवढे नाही पण आहेत. यांना बघा मित्रांनो साईज कशी आता.
वढून काढला अरे आत मुळात होतं ते होते तेवढ्याच तिथे.
हां
हां
गड डबल तर कोरा.
मळ्याची साईज बघा मित्रांनो कशी. त्याला कडा लगेच मुलाचा नाही.
दोन पानाचे आहेत माझ्या. इकडं माती आहे ना रे,
हां
इकडं वाईनच
वाईनच.
ओके.
होती चिंबोरी.
चिंबू सांगा वरत आले
वस्ती वस्ती वर आखी दिसते.
बाळा. अरे सारथं हे लक्ष.
मोठी देख. अरे शिराई दगडी
कुठं?
वस्ती
तेच राहिले का मेले?
जिथे
मासा बाहेर नाही धरला.
लय जिथे होते म्हणजे झाले काय ना
टाकलं जीवन साधी
मी fish गेले.
साधीच म्हणजे. हम्म थोडं कोणच धरून दे ती काय राहते.
<laughs> राहायचे नाही धरून ते त्यांनी.
नको बघ घालू. हम्म
हम्म.
मेली तरी
हम्म मराज नाही.
कसं आहे धरायचं
काय भिजवतो तुला का टॉस होत
म्हणजे
हे मासं उल्हास काढा सारखं थोडा.
मासा कर मासा कर. ती पाना वाळली. हा हा मग कवा.
तर हे मित्रांनो आज आपल्याला एवढे मासे सापडलेत दोन्ही जाळ्याला. मित्रांनो आज खाल्यात जाण्यापेक्षा आपण थोडेसे मासे पकडून घरी निघालो आहेत. मित्रांनो आज आपण ज्या लोकेशनवर आलो होतो त्या ज्या लोकेशनवर होतो मित्रांनो आज प्लॅन फेल झाला. आपण त्यासाठी खाली आलो होतो जरा. या ठिकाणी थोडेसे आपण मित्रांनो मासे पकडले. म्हणजे मित्रांनो आता आलो तर मोकळ्या हाताने घरी जाण्यापेक्षा आपण थोडे मासे पकडून घरी चाललो. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल नवीन असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटू मित्रांनो लवकरच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.